तर अखेर काल विधानसभा निवडणुकीचा निकाल हा जाहीर झाला. तर या विधानसभा निवडणुकीत पाहिलं तर महायुतीनं अतिशय दणदणीत विजय हा मिळवलेला आहे, ज्यात महायुतीने तब्बल दोनशे छत्तीस जागांवर यश मिळवलं असून महाविकास आघाडी केवळ एकोणपन्नास जागांपर्यंतच पोहोचू शकले. तर भाजपानं महाराष्ट्रात पहिल्यांदाच एकशे पंचवीसचा आकडा क्रॉस केलाय. पण आता यानंतरून सर्वांना एकच प्रश्न पडलाय की आता महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा कोण असू शकतो? त्याचबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण यंदाच्या निवडणुकीत पाहिलं तर भाजप सलग तिसऱ्यांदा राज्यातील सर्वात मोठा पक्ष हा ठरलेला आहे. ही निवडणूक एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजपा या तिन्ही पक्षांनी एकत्रितपणे महायुती म्हणून लढवली होती. तर या पक्षांनी पाहिलं तर जागावाटपादरम्यान मुख्यमंत्री पदाच्या उमेदवारीबद्दल ठोसपणे काही ठरवलं नव्हतं. पण आता मात्र या निवडणुकीत भाजपा हाच पक्ष सर्वात जास्त जागा मिळवणारा पक्ष ठरलाय. त्यामुळे मुख्यमंत्रीपद याच पक्षाकडे जाण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे पाहिलं तर निकाल लागल्यानंतर भाजपच्याच वाट्याला मुख्यमंत्रीपद यावं अशी इच्छा सुद्धा भाजपाच्या बऱ्याच नेत्यांनी व्यक्त सुद्धा केलेली. त्या व्यतिरिक्त काही विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हाच पॅटर्न कायम राहणार आहे, ज्यात महायुती सरकारच्या या तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडे ही प्रमुख पदं कायम राहणार आहेत. पण यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा भाजपचाच असेल असं म्हटलं जाते, ज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा सत्तेत योग्य सन्मान दिला जाणार अशी माहिती सोर्सेसकडून समोर येते. तर आपण तसं पाहिलं तर महायुतीमध्ये जागावाटप चर्चेदरम्यान मुख्यमंत्री पदावर कुठलीही चर्चा ही झाली नव्हती, त्यामुळे पुढचा मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न अद्यापही आहे. पण निकालानंतर महायुतीतील भाजपा हाच पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरला, त्यामुळे पक्ष बालाबालाचा विचार केला तर येथे शिवसेना किंवा राष्ट्रवादी यांच्या तुलनेत भाजप हाच पक्ष वरचढ ठरताना दिसतोय. यात विशेष म्हणजे निकाल लागल्यानंतरून भाजपाने मुख्यमंत्री पदावर दावा करण्यास सुद्धा सुरुवात केली. तर भाजपाकडून मुख्यमंत्री पदासाठी थेट देवेंद्र फडणवीस यांचंच नाव पुढे केलं जातंय आणि फडणवीसांना विरोध करणारा कोणताही चेहरा सध्या तरी भाजपात नाहीये. त्यामुळे सध्या मुख्यमंत्री पदाची माळ पाहिली तर ही भाजपच्याच गळ्यात जाण्याची दाट शक्यता आहे. पण आता मग अशात जर मुख्यमंत्रीपद भाजपा पक्षाकडे गेलं तर एकनाथ शिंदेंचं नेमकं काय होणार आपण याबद्दल बोललो तर मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे यांचा शिवसेना पक्ष देखील हा आग्रहीच आहे. तर दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेमध्ये फूट पडली होती तेव्हा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात चाळीस आमदारांनी ठाकरेंची साथ सोडली आणि भाजपच्या पाठिंब्यानं शिंदे हे मुख्यमंत्री बनले होते. तर सत्ता स्थापनेसाठी भाजपनं मुख्यमंत्री पदाचा तेव्हा त्याग केला होता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षात सर्वात मोठा पक्ष असूनही भाजपाला मुख्यमंत्री पदापासून तेव्हा दूर राहावं लागलं होतं. पण आत्ताची परिस्थिती पाहिली तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप ऐंशी ते नव्वद जागांपर्यंत मर्यादित राहिला असता तर पुन्हा एकदा एकनाथ शिंदेकडे मुख्यमंत्रीपद हे गेलं असतं.
पण तसं पाहिलं तर आता भाजपनं तब्बल एकशे सदतीस जागांवर यश मिळवले, त्यामुळेच कार्यकर्त्यांचा दबाव हा वाढलेला आहे. ज्यामुळे बहुमताच्या आकड्याच्या जवळ हे गेल्यामुळे मुख्यमंत्रीपद सोडू नये अशी नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची भूमिका आहे. त्यामुळे एकूण पाहिलं तर भाजपाचं पारडं यामध्ये जड दिसतंय. त्यामुळे एकूण पाहिलं तर हीच दाट शक्यता आहे की भाजपाचा चेहरा हा मुख्यमंत्रीपदासाठी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर आता पंचवीस तारखेला नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी हा पार पडणार आहे, कारण सव्वीस तारखेला विधानसभेचा कार्यकाळ हा संपतोय आणि त्यामुळे एक दिवस आधीच सरकार स्थापन केलं जाणार आहे. मग आता आपल्याला उद्याच पाहायला मिळेल की महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा कोण पाहायला मिळू शकतो. अशात तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्राला कोणता नवीन मुख्यमंत्रीपदाचा चेहरा पाहायला मिळेल ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, अशाच माहितीपूरक आणि महत्त्वाचे अपडेट ही पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.